सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, मुंबईतून Mumbai Metro 2 अ ची सेवा विस्कळीत झाली आहे. D.N.Nagar ते गुंदवली स्थानकादरम्यान सेवा विस्कळीत झालेली आहे. 2 अ मार्गिकेवर तांत्रिक बिघाडामुळे गेल्या 45 मिनिटांपासून वाहतूक खोळंबली आहे. Metro ची वाहतूक खोळंबल्यामुळे प्रवाशांना फटका बसलेला आहे. आज सुट्टीचा दिवस असला तरी अनेक जण बाहेर पडलेले असतात, मात्र अशात घरी परतताना नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. 45 मिनिटांपासून वाहतूक खोळंबलेली आहे. Mumbai Metro 2 अ ची सेवा विस्कळीत झालेली आहे. D.N.Nagar ते गुंदवली Metro स्थानकांदरम्यान तांत्रिक बिघाडामुळे सेवा विस्कळीत झाल्याचं कळतंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक, काय नेमकं घडलेलं आहे? 45 मिनिटांपासून Metro 2 अ ची सेवा विस्कळीत आहे.
नक्कीच हेमाली, आपण बघतोय की मागच्या 45 मिनिट ते 1 तासांपासून ही जी Metro सेवा आहे ती विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. Metro ची लाईन जी आहे 2 अ आणि 7 ही जी लाईन आहे ती विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळते. मागच्या 1 तासांपासून याचा जो त्रास आहे नागरिकांना सहन करावा लागतोय. काही व्हिज्युअल्स देखील समोर आल्याचं पाहायला मिळतंय. नागरिक जे आहेत ते Metro ची वाट बघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज रविवार आहे, प्रवाशांचा ओघ जरी कमी असला तरी मात्र काही प्रवासी जे आहेत ते रविवारी घराच्या बाहेर पडतात, त्यांचा हा खोळंबा या ठिकाणी Metro च्या वतीनं झाल्याचं पाहायला मिळतंय. Metro कडून देखील एक मेसेज जारी केलेला आहे आणि त्यांच्याकडून सांगण्यात आलेला आहे की गुंदवली ते D.N.Nagar मध्ये काहीतरी तांत्रिक अडचण आलेली आहे, त्यामुळे Metro सेवा जी आहे विस्कळीत झालेला आहे आणि काही Metro ज्या आहेत त्या विलंबाने धावत आहे. त्यांच्याकडून दिलगिरी देखील व्यक्त करण्यात येते. तसेच थोड्याच वेळात त्यांची ही सेवा जी आहे ती पूर्ववत होणार असल्याचा मेसेज त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे.
नक्की धन्यवाद ऋतिक आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.